Buldhana जिल्ह्यातील समृद्धी महामार्ग दुसर बीड जवळ अपघातात दोन जण जागीच ठार. दिनांक 20/2/2025 रोजी सकाळी 9च्या दरम्यान बुलढाणा जिल्ह्यातील दुसरबीड टोलनाक्यापासून 500 मीटर अंतरावर एक i10 Hyundai car FH 04 LB 3109चा भीषण अपघात झाला. या अपघातात दोन जणांचा होरपळून जागीच मृत्यू झाला. समृद्धी महामार्गाने अकोल्याहून मुंबईकडे जात असताना कार कटरच्या धडक्याने कारला आग लागल्यामुळे चालक अभिजित अर्जुन चव्हाण व बहिणीच्या घरी जात असलेले गणेश काळे, राजू जयस्वाल यांचा होरपळून मृत्यू झाला व चालक अभिजित हा गंभीर जखमी झाल्यामुळे त्यांना बीबी येथे रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. तर होरपळून मृत्यू पावलेल्यांना सिंदखेड राजा येथे ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले.